ते किस्से कहाण्या अशा होत्या की बऱ्याच लोकांना या घाटामध्ये मुंडकं नसलेली बाई दिसते आणि तो पुन्हा एका खूप भयानक आवाजात मला बोलतो,
की गाडी इथेच थांबव.
खुनी लोकांसाठी हे बॉडी दफन करण्याचे एक डम्पिंग ग्राउंड आहे. अनिकेत जेव्हा कसारा घाटातून एकदा प्रवास करत होता, तेही रात्रीच्या वेळेस, तेव्हा त्याला वाटेमध्ये एक माणूस लिफ्ट मागताना दिसतो. तो विचार करतो की गाडी थांबवू का नको, पण अशातच तो त्याच्या जवळ येऊन पोहोचतो आणि त्याला नाईलाजाने गाडी थांबवावीच लागते. तो त्याची काच खाली घेतो आणि त्या माणसाला विचारतो की काय झालंय. त्यावर तो माणूस सांगतो की माझ्या गाडीचा टायर पंक्चर झालाय, तुम्ही मला घाटाच्या खालीपर्यंत सोडता का? यावर अनिकेत हो बोलतो. मग पुढे त्याच्यासोबत अशा काही भयानक, अशा काही आश्चर्यकारक घटना घडतात ज्या कधीतरी तुमच्यासोबतही होऊ शकतात. त्यामुळेच हा व्हिडिओ चुकूनही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. नमस्कार, माझं नाव आकाश आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे अशा चॅनलवरती जिथे लोक फक्त व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही. सो तुम्ही देखील त्या लोकांपैकी असाल तर लवकरात लवकर खालच्या बटनवरती क्लिक करून सबस्क्राईब करा. सो खूप दिवसापूर्वी मी माझ्या चॅनलवरती एक कसारा घाटाचा व्हिडिओ पोस्ट केला होता आणि तोच व्हिडिओ पाहून अनिकेत जोंधळे या नावाच्या मुलाने मला त्याच्यासोबत घडलेला हा हॉन्टेड किस्सा शेअर केला आहे, जो की मी तुम्हाला त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये आत्ता सांगणार आहे. तर साधारण 1-1.5 वर्षापूर्वी मी माझ्या काही इम्पॉर्टंट कामानिमित्त रात्रीच्या वेळेस कसारा घाटामधून चाललो होतो. मला अजूनही आठवते की ती जुलै महिन्याची पावसाची रात्र किती भयानक होती, कारण एवढा मोठा घाट असून त्या रात्री तेथून खूपच कमी गाड्या ये जा करत होत्या आणि मी माझ्या प्रवासाला सुरुवात करण्या अगोदरपासूनच मला असं काहीतरी वाटत होतं की आज आपल्यासोबत काहीतरी विचित्र, काहीतरी वाईट होणार आहे. पण काय करणार, माझं काम खूपच इम्पॉर्टंट होतं, म्हणून मी माझी कार खूप सावधानपूर्वक त्या घाटामधून चालवू लागलो. आता या घाटाबद्दलचे किस्से, कहाण्या खूप साऱ्या लोकांना माहिती आहे आणि त्या लोकांपैकीच मी सुद्धा एकजण होतो. ते किस्से कहाण्या अशा होत्या की बऱ्याच लोकांना या घाटामध्ये मुंडकं नसलेली बाई दिसते किंवा त्यांना वाटेमध्ये कोणीतरी लिफ्ट मागतं आणि त्यांच्यासोबत भुताटकीचा प्रकार होतो. आता यामध्ये एक गोष्ट मात्र खरी होती आणि ती अशी की या घाटामध्ये बऱ्याचशा क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज होतात. खुनी लोकांसाठी हे बॉडी दफन करण्याचं एक डम्पिंग ग्राउंड आहे. आता ही एक गोष्ट तर आहेच, पण याच्यासोबत जे भुताटकीचे प्रकार जोडले जातात की मुंडकं नसलेली बाई दिसते किंवा काहीतरी या घाटामध्ये होतं. आता जेव्हा कोणीही असे किस्से मला सांगायचे ना, तेव्हा मी त्यांच्यावरती हसायचो की काय म्हणजे भूतप्रेत वगैरे तसं काहीच नसतं. पण आता जेव्हा मी स्वतः या घाटामधून एकट्याने प्रवास करतोय तेव्हा जे जे काही सगळं मी या घाटाबद्दल ऐकलं होतं ते सगळं माझ्या डोळ्यासमोर रिकॅप व्हायला लागलं आणि यामुळेच मला भर थंडीमध्ये घाम फुटला. पण मी या सगळ्यांकडे कसं दुर्लक्ष करता येईल याचा विचार करू लागलो. अँड that's why मी आता माझ्या मित्रांना कॉल करू लागलो, कारण ऑफकोर्स मला असं वाटलं की आपण बोलता बोलता हा घाट लवकरात लवकर क्रॉस करूयात. पण चला, त्यावेळेस माझा फोन कोणीच उचलला नाही आणि ज्याने उचलला तो गाढ झोपेमध्ये होता आणि ऑफकोर्स असणारच, कारण घड्याळामध्ये रात्रीचे 12:30 1 वाजले होते. मी एक शिवी देऊन फोन साईडला ठेवून दिला आणि गाडीतला रेडिओ ऑन केला, ज्यावरती आता मस्त जुने गाणे चालू होते. पण थोड्याच वेळामध्ये रेडिओसुद्धा त्याचा जीव सोडून देऊ लागला होता, कारण त्याचेही सिग्नल्स आता गायब व्हायला लागले होते. मी त्यावेळेस त्याचे चॅनलसुद्धा चेंज करून पाहिले, पण तेव्हा कुठलाच रेडिओ चॅनल सिग्नल पकडत नव्हता. आता तसं बघायला गेलं तर ही एक खूप नॉर्मल गोष्ट आहे, कारण घाटामध्ये खूपच रेंज जा ये जा करत असते आणि त्यात आता पाऊस चालू होता, त्यामुळे सिग्नल येणं अशक्यच होतं. पण जेव्हा तुम्ही मध्यरात्री एका घाटामधून जात असता, तेही एकटे आणि तेही अशा घाटामधून ज्याबद्दल खूप साऱ्या भयानक कहाण्या प्रसिद्ध आहेत, तर साहजिकच गोष्ट आहे की तुमच्या मनामध्ये थोडी तरी भीती निर्माण होतेच, तुम्ही कितीही निर्भीड असू द्या. आणि ती भीती माझ्याही मनात निर्माण झाली होती. मी ठरवलं की आपण लवकरात लवकर हा घाट क्रॉस करूयात आणि ड्राईव्ह करत असताना मला माझ्या गाडीच्या बाहेरून खूप सारे विजांचे आवाज किंवा कुठे दूरवरती दरड कोसळतीये असले आवाज येऊ लागले होते. आणि अशातच पुढच्याच एका वळणावरती मला एक माणूस एका छोटा हत्ती टेम्पोच्या शेजारी उभा असलेला दिसतो आणि तो माणूस आता माझ्या गाडीला हात करत होता. प्रथमदर्शी जेव्हा मी त्याला पाहतो तेव्हा थोडासा शॉक्ड होतो, कारण अशा वेळेस या ठिकाणी गाडी बंद पडणे ही काही सोपी गोष्ट नाही आहे. पण दुसऱ्याच सेकंदाला मी क्षणाचा विचार न करता त्याला मदत करायचं ठरवतो. मी माझी कार त्या माणसाच्या जवळ नेली आणि काच खाली घेतली आणि विचारलं की काय झालं दादा? यावर तो माणूस मला बोलतो की माझ्या टेम्पोचा टायर पंक्चर झाला आहे. मी पुढे त्याच्या टेम्पोकडे बघतो तेव्हा मला दिसतं की त्याने त्याचा पुढचा टायर खोलून बाजूला काढून ठेवला आहे. मी त्याला विचारतो की तुमच्याकडे स्टेपनी किंवा स्पेअर टायर वगैरे नाही आहे का? यावर तो नाही बोलत आपली मान हलवतो आणि सांगायला लागतो की मी गेल्या 1 ते 1.5 तासापासून इथे उभा आहे. मला मोजून 4 ते 5 गाड्या दिसल्या आणि त्या प्रत्येकाला मी हात केला, पण मला बघून कोणीच थांबलं नाही. तुम्हीच पहिले आहेत जे मला बघून थांबले. प्लीज मला थोडीशी मदत करा. मला एखाद्या पंक्चरच्या दुकानावरती सोडा. मी माझ्या टेम्पोचा टायर तुमच्या गाडीच्या डिकीमध्ये टाकतो आणि उद्या सकाळी परत येतो. आता तो ड्रायव्हर खूपच गयावया करत होता की मला कसतरीच वाटलं. पण सेकंड थॉट असाही आला की हा जर कुठला लुटारू वगैरे असला तर काय, कारण या घाटामध्ये याआधी बरेचसे लूटमारीचे प्रकार घडले आहेत. पण त्या माणसाकडे पाहिल्यावरती मला तसं काही वेगळं वाटलं नाही. पण हा एक गोष्ट मात्र खूप वेगळी नक्कीच जाणवते. हा माणूस खूपच घाबरला होता.
तो खूपच हायपर किंवा त्याला कशाची तरी खूप भीती वाटली आहे असा काहीसा तो करत होता किंवा त्याने इथे काहीतरी पाहिलंय, कारण त्याच्या चेहऱ्यावरती मला हे सगळे भाव दिसत होते. पण आता काय करणार? मी त्याला बोललो की ठीक आहे, चला मी तुम्हाला सोडतो. त्याने त्याच्या टेम्पोचा टायर माझ्या गाडीच्या डिकीमध्ये ठेवला आणि तो माझ्या मागच्या सीटवरती बसायला लागला. मी त्याला बोलतो की असं काय करताय, माझ्या शेजारी बसा. यावरती तो माझ्या शेजारच्या सीटवरती येऊन बसतो आणि मग मी माझ्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो आणि त्याला थोडेसे प्रश्न विचारू लागतो की काय, कुठल्या गावचे तुम्ही, तुमचं नाव काय. यावर तो कुठल्या तरी गावाचं नाव सांगतो जे मला अजिबातच लक्षात नाही आहे, पण त्या माणसाचं नाव मात्र माझ्या चांगल्या लक्षात आहे आणि ते नाव होतं संदीप. आता हा संदीप दिसायला एकदम साधा वाटत होता. आमचं पुढं बोलणं सुरू झालं आणि तोही मला खूप सारे प्रश्न विचारू लागला की तुमचं नाव काय, तुम्ही कुठून चाललात आणि कुठून आलात. आणि मध्येच बोलता बोलता तो मला सांगू लागतो की या घाटाबद्दलच्या त्या अफवांमुळे, त्या कहाण्यांमुळे मला बघून कोणीच गाडी थांबवली नाही. आता एवढा वेळ मी खूप चिल होतो आणि शांत होतो की मला घाट क्रॉस करताना कोणीतरी सोबती मिळाला आहे. पण आता याने एक खूपच वेगळा विषय छेडला होता. मी पण त्याला बोललो की हा आहे या घाटामध्ये बऱ्याचशा गोष्टी, बट माझा त्यावरती अजिबात विश्वास नाही आहे आणि त्यामुळेच मी तुला पाहून गाडी थांबवली. यावर संदीप माझ्याकडे एकटक बघत मान हलवत बोलतो, नाही, सगळ्याच गोष्टी इथे खोट्या नाही आहे. त्याच्या या वाक्यामधला बोलण्याचा टोनच बदलला. तो खूपच गंभीर होऊन मला हे सगळं सांगत होता. मी त्याला विचारतो की का बरं तू असा का बोलतोय? यावर संदीप सांगतो की मी स्वतः या घाटामध्ये काही विचित्र गोष्टी अनुभवल्या आहेत आणि बघितल्यासुद्धा आहेत. आता जसं मी त्याचं हे बोलणं ऐकतो तसा मला थोडासा धक्काच बसतो. संदीप पुढे सांगू लागतो की गेली कित्येक वर्ष मी या घाटामधून रात्रीचा प्रवास करत आहे आणि पहिल्यांदाच या घाटामध्ये माझी गाडी पंक्चर झाली आहे आणि जिथे माझी गाडी आत्ता पंक्चर झाली होती तिथे मला बिलकुलही थांबायचं नव्हतं, कारण मागच्या वेळेस जेव्हा मी या घाटामधून जात होतो तेव्हा त्याच ठिकाणी एका गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता, ज्यामध्ये गाडीमधले सगळेजण जागीच मृत्युमुखी पडले होते. आता संदीप हे सगळं काही सांगत असताना मला मात्र खूप भीती वाटत होती, तरीसुद्धा माझी क्युरिओसिटी त्याने जागी केली होती. मी त्याला विचारतो की मग काय झालं, ॲक्सिडेंट तर होतच असतात. यावर संदीप माझ्याकडे एकटक बघतो आणि काहीच बोलत नाही. आणि यातच आणखी एक प्रश्न मी त्याला असं विचारतो की तू आणखी काय काय पाहिले या घाटामध्ये? आता जसा हा प्रश्न मी त्याला विचारतो ना, तशी एक गोष्ट माझ्या लक्षात येते की जेव्हापासून संदीप गाडीमध्ये बसला आहे तेव्हा गाडीमधलं टेम्परेचर सडन ड्रॉप झालं आहे. गाडीमध्ये मला खूपच कडाक्याची थंडी वाजू लागली होती. इतकं काय तर मला गाडीमधला हीटरसुद्धा फुल स्पीडमध्ये ऑन करावा लागला होता. असो, आता संदीप मला त्याच्यासोबत घडलेला एक किस्सा सांगू लागतो की तोही अशाच एका रात्री या घाटामधून पावसाच्या वेळेस प्रवास करत होता आणि त्याला अशीच एक गाडी रस्त्याच्या शेजारी उभी असलेली दिसते आणि तिचासुद्धा टायर पंक्चर झाला होता.
संदीप पुढे बोलतो की तुम्ही जशी माझी मदत केली अगदी तशीच मदत मी त्या व्यक्तीची केली. तो माझ्या टेम्पोमध्ये बसला आणि आम्ही पुढे जाऊ लागलो आणि मीही त्याला प्रश्न विचारू लागलो, अगदी तसेच प्रश्न जे तुम्ही मला विचारले. पण माझ्या प्रश्नांवरती तो माणूस मात्र काही जास्त उत्तर देत नव्हता. तो मला खूपच विचित्र वाटत होता. मी त्याला कितीतरी प्रश्न विचारले पण तो फक्त हं हा नाही एवढंच करत होता. इतकंच काय तर तो माझ्याकडे वळूनसुद्धा बघत नव्हता. त्याची नजर सरळ एकटक खिडकीच्या बाहेर होती. मी स्वतःशीच पुटपुटलं की काय माहिती कोणाला बसवलंय गाडीमध्ये. पण हाच माणूस टेम्पोमध्ये बसण्याआधी खूप स्माईल करून मला हेल्प मागत होता. मग याला असं काय झालं गाडीमध्ये बसल्यावरती, हेच मला काही कळत नव्हतं. मी त्या माणसाकडे दुर्लक्ष करत माझा टेम्पो चालवू लागलो आणि तो माणूस मध्येच मोठ्याने ओरडला आणि समोर बोट करत बोलला की गाडी इथेच थांबव. मी त्याला बोललो की इथे? पण इथे तर आजूबाजूला काहीच नाही आहे. त्यावर तो माणूस माझ्याकडे वळून बघतो आणि तेव्हा मला दिसतं की त्याच्या डाव्या साईडचा जो चेहऱ्याचा भाग होता हा संपूर्णपणे फुटला होता. त्यातून सगळीकडून रक्त वाहत होतं आणि तो पुन्हा एका खूप भयानक आवाजात मला बोलतो,
की गाडी इथेच थांबव.
संदीप सांगतो की तेव्हा माझी दातखिळीच बसली होती. मला काहीच बोलता येत नव्हतं का काही सुचत नव्हतं. मी सरळ माझ्या टेम्पोला जोराचा ब्रेक मारला आणि तो माणूस सरळ टेम्पोमधून खाली उतरला आणि रस्त्यावरती उभा राहिला. माझी जराही हिंमत होत नव्हती की मी त्या माणसाकडे वळून बघावं, पण माझ्या तिरक्या नजरेनं मला असं दिसलं की हे तेच वळण होतं जिथे आत्ता माझी गाडी पंक्चर झाली होती आणि त्यामुळेच मी आता खूप घाबरलो होतो. आणि तितक्यात मला तुम्ही दिसले. संदीप आणखी पुढे सांगतो की मला माझ्या डोळ्यांवरती विश्वासच बसत नव्हता की आत्ता मी काय पाहिलं आहे. जसं मी त्या माणसाला तिथे सोडतो तसा मी क्षणाचाही विचार न करता सरळ माझ्या टेम्पोला रेस करतो. पण त्या माणसाने नेमकी मला त्या वळणावरतीच थांबवलं होतं आणि माझा टेम्पोसुद्धा भाजीपाल्याने लोड होता आणि घाबरून मी खूप जोराची रेस केल्यामुळे माझा ॲक्सिडेंट तिथे होता होता राहिला होता. पण मी कसाबसा माझ्या टेम्पोला कंट्रोल करतो, नाहीतर आज मी सुद्धा त्या ठिकाणी मेलो असतो. आता संदीपने हे जेवढं काही सगळं मला सांगितलं आहे ते सगळं मला बनाऊ भाकीत वाटत होतं, यामध्ये काहीच तथ्य वाटत नव्हतं. आणि म्हणूनच हे सगळं ऐकल्यावरती माझ्या तोंडातून नकळत एक छोटंसं हसू निघतं आणि ते हसू ऐकल्यावरती संदीप जे काही माझ्याकडे रागाने बघतो ते खूपच भयानक होतं. तो समोर बोट करून बोलतो की गाडी इथे थांबव. मी त्याला चकित होऊन विचारतो की इथे आणि का? कारण आम्ही त्या घाटाच्या एका तीव्र वळणावरती होतो. आजूबाजूला सगळीकडे घनदाट झाडी होती आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी. आणि हा संदीप सांगतो की गाडी इथे थांबव. मी त्याला परत विचारतो की संदीप तू मस्करी करतोय का? यावर संदीप पुन्हा तेच वाक्य बोलतो, गाडी इथे थांबव, जवळच एक पंक्चरचं दुकान आहे, मी जाईल तिथे. मी त्याला पुन्हा पुन्हा विचारतो की संदीप नक्की इथेच आहे का ते दुकान, कारण मला तर आजूबाजूला काहीच दिसत नाहीये. पण या प्रश्नावरती संदीप मात्र मला काहीच उत्तर देत नाही. तो सरळ गाडीच्या खाली उतरतो आणि बोलतो, सांभाळून जा.
आता एक गोष्ट मात्र मला तिथे क्लिक झाली की संदीपने मगाशी जे जे काही मला सांगितलं होतं ते सेम आपल्यासोबत आत्ता घडत आहे. मी विदिन सेकंड्स माझ्या कारला रेस करतो, पण दुसऱ्या क्षणाला मला आठवतं की त्याचा टायर तर माझ्या डिकीमध्ये आहे, म्हणून मी मागे वळून बघतो आणि तेव्हा मला दिसतं की संदीप तेथून गायब झाला आहे. आणि हे सगळं काही सेकंदामध्ये घडलं होतं. आता पुन्हा माझी मागे वळून बघण्याची जराही हिंमत झाली नाही. मी सरळ माझी गाडी घाटाच्या खाली आणायला लागतो आणि देवाकडे हीच प्रार्थना करत होतो की मला आता वाटेमध्ये काहीच दिसू नये. खाली आल्यावरती मी एका चहाच्या टपरीपाशी जातो, तिथे तोंडावरती पाणी मारतो आणि माझ्या गाडीची डिकी उघडून बघतो आणि तेव्हा मला जे दिसतं यावरती शिक्कामोर्तब होतो की माझ्यासोबत आत्ता भुताटकीचा प्रकार घडला आहे. कारण आता डिकीमध्ये कुठल्याही प्रकारचा टायर नव्हता. म्हणजे हे कसं शक्य आहे? त्याने माझ्या डोळ्यासमोर त्या डिकीमध्ये टायर टाकला होता आणि आता तो टायरसुद्धा नाही आहे आणि संदीपसुद्धा. मला कळून चुकतं की मी थोड्याच वेळापूर्वी अशा शक्तीला सामोरं गेलो आहे जिथे माझा जीवही जाऊ शकला असता. पण अजूनही राहून राहून मी हाच विचार करत होतो की हे खरंच माझ्यासोबत घडलं आहे का? आता अनिकेत सांगतो की ती रात्र तो कधीच विसरू शकत नव्हता, कारण त्याच्यासोबत असा काही भयानक विचित्र प्रकार घडेल हे त्याने कधी स्वप्नातही इमॅजिन केलं नव्हतं. आता संदीपच्या स्टोरीवरून असं लक्षात येतं की त्याला जो माणूस तिथे भेटला त्याचाही तिथेच ॲक्सिडेंटमुळे मृत्यू झाला असावा आणि त्याच माणसामुळे संदीपच्या सुद्धा टेम्पोचा तिथे ॲक्सिडेंट झाला असावा, जिथे त्याने सांगितलं की मी कसाबसा माझा टेम्पो कंट्रोल केला. किंवा तो माणूस आणि संदीप हा एकच जण असावा आणि तो स्वतःची स्टोरी अनिकेतला सांगतोय असंही होऊ शकतं. आता या मागचं नेमकं सत्य काय आहे हे एक रहस्यच आहे. जसं मी माझ्या videos मध्ये आधीही सांगितलं आहे की पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्सच्या मते जगातली सगळ्यात जास्त हॉन्टेड ठिकाणं ही एकतर हॉस्पिटल असतात, जेल्स असतात, नाहीतर मग हायवे असतात. कारण याच ठिकाणी बऱ्याचशा लोकांचा त्यांच्या इच्छेविरुद्ध जीव गेलेला असतो. आपण बऱ्याच वेळा ऐकलं आहे की लोकांना वाटेमध्ये देव भेटतो, पण काही लोकांना मात्र वाटेमध्ये भूत पिशाचसुद्धा भेटू शकतात. आणि हे दोन्ही भेटण्यासाठी जे लागतं ते म्हणजे नशीब. आता तुम्हाला काय वाटतं किंवा तुमच्यासोबत असं काही भयानक घटना घडल्या असतील तर तुम्ही मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय, जय श्रीराम.